नमस्कार रसिक मित्रांनो, मी Murari Deshpande. नुकताच महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक झाली आणि या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातल्या सुज्ञ मतदारांनी महायुतीच्या पदरामध्ये विजयाचं माप भरभरून टाकलं. काही वर्षांपूर्वी मी पुन्हा येईन मुख्यमंत्री पदावर असं ठामपणे आत्मविश्वासानं म्हणणारे देवेंद्रजी, महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ, पुन्हा एकदा प्रचंड बहुमत घेऊन ऐतिहासिक विजय मिळवून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि तो ऐतिहासिक क्षण या रचनेमध्ये शब्दबद्ध करण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर जरूर ऐका ही ऐतिहासिक क्षणावर आधारित रचना. घुमू लागले, घुमू लागले ढोल नगारे, वाजे वाजंत्री, देवा भाऊ महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री, देवा भाऊ महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री, देवा भाऊ महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री. काय म्हणावी जिद्द प्रभावी अहोरात्र कष्ट, काय म्हणावी जिद्द प्रभावी अहोरात्र कष्ट, महायुतीच्या पदरी बहुमत भरभरून स्पष्ट, महायुतीच्या पदरी बहुमत भरभरून स्पष्ट. मोडून पडला हात गळ्यातच तुतारीस झटका, डौलाने राज्यात फडकला भगवा जरी पटका, डौलाने राज्यात फडकला भगवा जरी पटका. सन्मानाची देती सलामी तोफा 21, जनतेने प्रेमाने आणले पुन्हा फडणवीस, जनतेने प्रेमाने आणले पुन्हा फडणवीस. खूप पचविले विष टीकेचे ढळला ना धीर, लढाईत घनघोर जिंकुनी आला देववीर, लढाईत घनघोर जिंकुनी आला देववीर. लिब्रांडू अन अर्बन नक्षल सुपारीची टोळी, दिलात त्यांना जमाल गोटा रामबाण गोळी, दिलात त्यांना जमाल गोटा रामबाण गोळी. स्वच्छ संयमी समर्थ नेता म्हणती लोक सर्व, स्वच्छ संयमी समर्थ नेता म्हणती लोक सर्व. खंडोबाच्या नवरात्रातच सुरू देव पर्व, खंडोबाच्या नवरात्रातच सुरू देव पर्व. स्वच्छ प्रतिमा निर्भीड भाषण राज्याची शान, जातीयवादी करामतींची केली दाणादाण, जातीयवादी करामतींची केली दाणादाण. दिवस आजचा राज्यासाठी उगवलाच भारी, दिवस आजचा राज्यासाठी उगवलाच भारी. देवेंद्रांची तिसऱ्यांदाही वर्षावर स्वारी, देवेंद्रांची तिसऱ्यांदाही वर्षावर स्वारी. आनंदाने नाचू लागले बाल तरुण वृद्ध, आनंदाने नाचू लागले बाल तरुण वृद्ध. पुन्हा लाभले राज्याला नेतृत्व पूर्ण शुद्ध, पुन्हा लाभले राज्याला नेतृत्व पूर्ण शुद्ध. कोल्हापूरची महालक्ष्मी आहे पाठीशी, सेवेचाही अनुभव मोठा आहे गाठीशी. रामराज्य येऊ द्या देवा काय अजून मागू, आम्ही आमच्या कर्तव्याला पुन्हा पुन्हा जागू, आम्ही आमच्या कर्तव्याला पुन्हा पुन्हा जागू. घराघरातील बहीण लाडकी म्हणते हर्षाने, घराघरातील बहीण लाडकी म्हणते हर्षाने. देवा भाऊ पंतप्रधानही 5च वर्षाने, देवा भाऊ पंतप्रधानही 5च वर्षाने. लबाड सारे लोळवुनी राज्याला वाचविले, आनंदाच्या भरात 12 कोटी नाचविले, आनंदाच्या भरात 12 कोटी नाचविले. आशीर्वाद ही खास शिदोरी तुमची संपत्ती, आशीर्वाद ही खास शिदोरी तुमची संपत्ती. विरोधकांवर नामुष्कीची आली आपत्ती, विरोधकांवर नामुष्कीची आली आपत्ती. देशद्रोही अन धर्मांधांचा घ्याच तुम्ही ताबा, देशद्रोही अन धर्मांधांचा घ्याच तुम्ही ताबा. वेळ प्रसंगी कठोर व्हावे बुलडोझर बाबा. वेळ प्रसंगी कठोर व्हावे बुलडोझर बाबा. समोर लढतो प्राणपणाने असा देववीर. देव देश अन धर्मासाठी तळहाती शिर. देव देश अन धर्मासाठी तळहाती शिर. देवानाथा दादा ही तर त्रिगुणी त्रिमूर्ती. सहज करीलच नक्की आता वचनांची पूर्ती. सहज करीलच नक्की आता वचनांची पूर्ती. लोकांनी सरकार निवडले, लोकांनी सरकार निवडले, विजयी लोकशाही. या विजयाच्या जवळपासही शरदराव नाही. या विजयाच्या जवळपासही शरदराव नाही. अपप्रचार अन बदनामीचा जाळ धूर झाला. अपप्रचार अन बदनामीचा जाळ धूर झाला. पूर्व दिशेला भगव्या रंगी नवा सूर्य आला. पूर्व दिशेला भगव्या रंगी नवा सूर्य आला. साधू संत अन आकाशातून होई पुष्पवृष्टी. सही दिशा अन साफ नीतीची देवाची दृष्टी. सही दिशा अन साफ नीतीची देवाची दृष्टी. एक राहूया नेक राहूया नकोच मतभेद. एक राहूया नेक राहूया नकोच मतभेद. नहीं बटेंगे नहीं कटेंगे नको शिरच्छेद. नहीं बटेंगे नहीं कटेंगे नको शिरच्छेद. दौडू द्यावे चौखुर आता प्रगतीचे अश्व. दौडू द्यावे चौखुर आता प्रगतीचे अश्व. महाराष्ट्राच्या जयघोषाने दुमदुमवू विश्व. महाराष्ट्राच्या जयघोषाने दुमदुमवू विश्व. महाराष्ट्राच्या जयघोषाने दुमदुमवू विश्व.
नूतन मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार आणि त्यांच्या सर्व मंत्रिमंडळाला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम सुखी समृद्ध करण्यासाठी मनोमन शुभेच्छा.